शेतकरी शेटफळ पंढरपूर नंतर sangola येथील शेतकऱ्यांच्या आग्रहाखातीर. sangola म्हणजे जगभर डाळिंब निर्यातीसाठी प्रसिद्ध असलेले जगातलं एकमेव ठिकाण. sangola शहराच्या ईशान्य, उत्तर आणि वायव्य भागातला जो वर्तुळाकार मार्गिका आहे, चिंचोली, एखतपूर आणि कमलापूरच्या बाजूची, त्यालगत sangola नगरपालिका हद्दीपासून अगदी काही हे समजा sangola हद्दीतलं प्लॉटिंग आणि काही मीटर अंतरावर असलेलं विविकसित क्षेत्र प्रस्तावित <clears throat> मार्गिकेचं. कमलापूर पासून आपण सुरुवात करूयात क्लोजअप व्ह्यूची. शेतकऱ्यांना विनंती आहे, कमेंटमध्ये आपला जो गाव आहे गुगल लोकेशन पाठवा आणि आपली सॅटेलाइट व्ह्यूची मार्गिका मिळवा. आपण शेतकरी, भूमिपुत्र, जमीन मालक, कष्टकरी यांच्यासाठी हा यूट्यूब चॅनल बनवलेला आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ, आपला चॅनल या संकल्पनेअंतर्गत आपण सदोदित कार्यरत राहतो. हा कॅनल आणि एखतपूरचा रोड. हा आहे तळ्याच्या बाजूला पश्चिमेकडच्या गावी जाणारा मार्ग. गुगल जरा गडबडतंय, एखतपूरवाल्यांनी पाहून घ्यावं हे गाव कोणतं आहे. इथं माळावरती एखतपूर चमकतंय, हे नवले नगर दिसतंय. ठीक आहे. तर हे जे शेततळे असतील किंवा हे आजूबाजूच्या परिसरातील सगळे आकारमानावरून आपापला अंदाज घ्यावा. आता सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नाही आहेत, कुठवर आणि कोणाकोणाचं. तळ्याच्या लगत हा आहे वेळापूर रोड, चिंचोली भागातून जातो. इथे या नदीपर्यंत करतोय आपण. चिंचोली येथे, चिंचोली बघून घ्या, ते केंद्रीय अनुजाती निवासी आश्रमशाळेच्या परिसरात पश्चिमेला बहुतेक वेळापूर रोड आहे, चेक करून घ्या. येथे एवढ्या प्रवासामध्ये लांबून येणाऱ्यांसाठी विसावा असणार आहे, ज्याला वेसाईड ॲम्युनिटी म्हणतात. संगेवाडीवाले तुम्ही तुमच्याबद्दल उत्सुक राहा किंवा सांगलीजवळ पुढे पुणे रोडला किंवा तुळजापूरच्या उत्तरेला सिद्धेश्वर वडगाववाले, अलीकडं सोलापूर बार्शी रोड शेळगाव आरवाले, मोहोळवाले, जिथं जिथं राष्ट्रीय महामार्ग आहेत त्यांनी आपली उत्सुकता कायम ठेवावी डबल ट्रम्पेट इंटरचेंजसाठी. आशा करतो आपण चॅनलला सबस्क्राईब कराल. भविष्यातील घडामोडी अद्ययावत होत राहतील, त्या अनुषंगाने आपल्यापर्यंत माहिती पुरवली जाईल. आपण जर अशा महत्त्वाकांक्षी प्रकल्पांबद्दल थोडी उत्सुकता बाळगून असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जर इथं अडचण येत असेल तर व्हॉट्सअप नंबर 9307616630वरतीही आपण आपलं कमेंट किंवा जे काही मनोगत मनोदय आहे तो तुम्ही जाहीर करू शकता. त्या अनुषंगाने आपला व्हिडिओ, आपला चॅनल या उपक्रमाद्वारे आपण आपला हा दृश्यश्राव्य माध्यमातला आपला प्रवास पुढे चालू ठेवूयात. धन्यवाद. एक शेतकरी भूमिपुत्र, जमीन मालक, कष्टकरी.